हाय फ्रेंड्स, सो आता मी आलेली वडगाव बुद्रुकमध्ये आणि तिथे आम्हाला भेटलेले संभाजी महाराजांची पूजा करायला समाधीची. आणि इथे आम्हाला खूप भारी वाटतं आणि खूप खुश वाटते. माझे आई पप्पा आणि माझ्या बहिणीबरोबर मी आलेली. तिथे आम्ही पूजा करायला. पुढच्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की आम्ही कशी पूजा करतो आणि काय काय करतो. सो
जास्त लिहिलेलं. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. या शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की. हृदयात नित्य संभाजी जाळ धगतो, उर्ची तप्त जाणून तहान भुगत्या.
बाय फ्रेंड्स, आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही कॉमेंटमध्ये जरूर सांगा. मला खूप आवडेल तुम्ही सांगितल्यावर.